ऊन लागतंय काय त्रिशा?
तिथे तू मोठं खायची बारक्या असं थांबे नाही काय काय
होय का? काय खाते? काय आहे? चांबळ माझ्या त्रिशाला खाणार काय? देऊ आत्याला ना काकाला?
बेरा एकदा आता मग काढ सुद्धा सगळं.
हाय का? खा की. खाऊ मी?
किडको
खाऊ काय मी? हाय कर, हाय कर की.
रिसामलीच आहे, रिसामली
काय झालं मग? अगं मराठीत बोल की.
येत नाही मला मराठी.
काय येतंय? कन्नड येतंय काय? आता तर कोण नाही ना इथं, आता कला असती.
ही बारक्या
ए सानिका,
हम्म.
आता लाजायला काय होतंय?
हो बोलू
अगं इकडं बोल ना, व्हिडिओ चालू आहे. नुसती दाताडच काढायली.
ते खाला वाटली
खा, मराठीत बोल.
चालू आहे काय?
नेती घागर पण आहे, तो कियात पण आहे, झार मध्ये पण. आज रोज पाणी पाणी होतंय आमचं. आज झार बघा, दोन झार एक घागर. तिला आता म्हणलं सुप्रियाला ने, म्हणजे सहा झार आणलेत त्यांनी टोटल.
तीन चार
सहा झार आणि दोन घागरी, म्हणजे आठ घागरी पाणी होतात. पुरतंय आज दिवसभर. आज अजून बाया वाढल्यात. आज आम्हाला जरा लोड कमी आहे बाबा, मस्तपैकी चालू आहे आमचं. यांचं हाय रोप लावायचं, लावत होता का काय?
यो सन काय खारीशी दनी
मला दे की.
किडको फिडको मारली ती.
भेटच का भेटीने करून.
हे असंच मग
बहिणाला
उग बुलट किड खाल्ल्यानं प्रोटीन मिळत आहे, त्यातलंही कॅल्शियम आहे.
बहिणाला व्हिडिओ कर करच बातली.
तुझ्या बरोबर आंबी खिडकी
आज त्या यांनी लवकर सुट्टी केली बायांनी, त्यांच्या पायावर आम्हाला पण बसाय लागलं. आता लवकर उठवत्यात त्यांनी.
दोन दिन दोन दुनी
तुला काय म्हणते ग ती? सोड, ऊन लागायलंय तुला, सोड. मी आज घरूनच रुमाल आणलेला. काल ती सारखं पूजाच्या डोक्यावरचा कार्पच ओढत होती आणि म्हणलं म्हणून कार्प ओढत होती सारखं.
स्टॉल ओढत होते का कार्प? स्टॉल ओढत होते.
स्कार्फ पण म्हणतात आणि स्टॉल पण म्हणतात. तुला काय एवढं इंग्लिश माझ्या एवढं येईल काय?
ये कार्प
माकड तोंडी
अरे फेसा कुठला उठ रेड का उठला
बघ. Dirty buffalo, your dirty buffalo.
Mobile चालू चालू
यो तो नसकिरी तर भेशी केरो इंग्रजी माई आजी.
ये मग भेशी नाही वर नाही तर
हे आपले लोणचं
माझी लोणचं माझी भाकर कुठं टाकतात?
ह्या पोरीना हाय तिला नाही दाखवत. गेल्या वर्षी पंचवीस आंब्याचे लोणचं घातले होते म्हणा, त्यातनं त्याच्या दोन नंदाला पण दिल्यात म्हण, सासूला पण दिल्यात म्हण त्या पंचवीस आंब्यातून. आणि त्या अजून तशाच आहेत एक भरणी भरून.
आम चार पाचशे घालते झाला.
आम्ही तुम्हाला खरं सांगतो मी, खरं सांगायचं म्हणजे आपण ना किती गेल्या वर्षी किती आंब्याचं घातलेला ग? तीनशे. आणि त्याच्या पहिल्या वर्षी पाचशे नाही अडीचशे. म्हणजे तेवढं आम्हाला वर्षभर पुरत नाही तेवढं लोणचं. हिला पंचवीस आम्ही सकाळ धरणं आश्चर्यचकित आहे. हिची बहीण बसली आहे इथं, तिला काही दाखवत नाही मी, तिचं लय तोंड खराब आहे बाबा, ते नाही माझा व्हिडिओ खराब होऊन जाईल. मग ती म्हणते मी गेल्या वर्षी पंचवीस आंब्याचं लोणचं घातलेलं.
काय हाला मुंड्या
कसं आहे माहिती आहे का, माझं काम ना असं खांदून खांदून ना माझा खांदा लय दुखतोय हो, आणि इथं स्टँड पण नाही आणू शकत. असं तीनच मिनटं झालेत व्हिडिओला तरी माझा हात दुखायलाय. नाहीतर तुम्हाला माहिती आहे मी अर्धा तास असा व्हिडिओ चालू करून फटाफटा बोलू पण शकतोय आणि मी मोबाईल असा पकडू पण शकतोय. पण आता सध्याला हात लय दुखतोय. इथं टेकवलं तर दिसल काय ग असा?
तारा बुट
तूच एकटी दिसती, मी नाही दिसत. असाच टेकवतो मोबाईल खाली, मग का आहे तर लय हात दुखायलाय.
दिसत तुझ्या आपण हमेन बाटी खात आम्हाला मुंडे को मत काढेस मुंडे भर भर को घाटी जो कोणता मत पकडे.
तू यांनी तिकडं जाऊ म्हणत होते झाडाखाली, पण त्या झाडाखाली पण आहेत खड्डे, त्यात भरलंय पाणी. आणि आपण जेवण केलं की आडव पडतो असं, म्हणजे थोडंसं विश्रांती भेटाय म्हणून पडतो. मग तेवढ्यात जर लेकरांनी कुठं पाण्यात वगैरे उडी मारली तर, त्यामुळं म्हणलं.
यो
आणि कुठं ऊन पण नाही आहे ॲक्च्युली, मस्त सावलीच आहे. बघ बा बघा बरं कुठं ऊन दिसतंय काय? लय लांब लांब बसलेत आज लोक. हिला म्हणलं ही लाजती ना व्हिडिओत म्हणून लांब बसलोय तरी पण बोल ना. या जेवायला तरी मन अशीच कशी खाते ग मतलबी. बघा तुमची वहिनी मतलबी, तुम्ही तिची लय क्यू करताय. आता मी म्हणतो तुम्हाला या ताईनो दादानं जेवायला, मला देशील तर खाईल मी. अगं दे की ज्वारीची भाकर घेऊन खा.
होय बा
<laughs> होय दाजीबा,
जेवायला
तुझी चपाती मी खाल्ली आहे ना, तर भाकर तू खा. मला गव्हाचं अन्नच नाही आवडत, घरी बनवल्या चपाती तर नाही खात, पण आज खाल्लंय तिच्या डब्यातलं मी, मग तिला पुरणार नाही की आता, म्हणून म्हणतोय अगं घेऊन खा.
चालू म्हणजे कट मार.
तो खरं म्हणतोय ग, तुला पुरणार नाही म्हणून. काय काय भाजी बनवली तुमच्या वहिनीनं? मुंगाची डाळ आणि हे आहे अं, सुकट. सुकटचं असं सुकच बनवलंय आम्ही, नाही पातळ नाही करत सुकट. आणि हे काय ग
हरभरा.
हरभऱ्याचं असं म्हणजे भिजू टाकून त्याचे ते नाही का अंगणवाडीत वगैरे बनवायचे तशा टाईप पहिलं बनवत होते ना, डाळ हरभरा.
काय झालेलं ते इथं जे मेन साहेब आहेत ना ते आलेले आमच्या जवळ झार ठेवलंय ना आम्ही, इथं दोन ठेवलेत आम्ही आणि तिकडे त्यांनी दोन चार नेलेत, तिकडे एक नेलंय पाच
चपाती
तार पच्चीस हजार चार
हजार. मग त्यांनी पाणी भराय आले इथं.
नेता हापो पच्चीस हजार
खावा नाही हा पण पुतने खायचं का पूजा पण काय कामाला
अगं पण किती जरी नाही खाल्लं तू काय म्हणती माझ्या नंदाला पण दिल्यात, सासूला पण दिल्यात, थोडं थोडं म्हणजे पाच पाच आंब्याचं तरी दिले असशील.
आणि नंदाला काय सगळं बांधून नाही दिले, थोडं थोडं दिले. हा
मग पाच पाच न तिघांना पंधरा गेले, मग तू दहा आंब्याचं एक वर्ष बरोबर.
खाले कोण खाते ठेव असं ठेवलेलं आहे
अगं थांब की, खात नाही मग बनवतच नको जाऊ,
म्हणून यंदा घेतलं नाही.
म्हणूनच यंदा घेतला नाही काय.
आता तुझं खाणं त्यांना दिलं की पलीकडचं पोहोचत बसतात.
पंचवीस आंब्याचं लोणचं काय काय
पच्चीस हजार तो सोहळा आहे
गोड मारतो गोड जायचं बघ.
ओळखत नाही पुरुषोबत चालत
व ओळखील सोनार या बरं काही जेवायला. तू बोलली नाही पण मी बोललोय पण.
हम्म.
बघा तुमची मतलबी वहिनी अजून वडा तिची किव करा.
खुद हस
अगं ते लोक कुठं आहे ती तरी का लाजती तू?
खुद हस रे आतंकवादी
त्यांच्या ओळखी आहे ते पहिल्या जुन्या, म्हणून त्यांच्यासोबत चालले ते जेवायला.
हम्म.
माझा हात लई दुखायला ग.
नाही जवळच नाही.
आज जरा आराम भेटलाय तरी पण बरं काय. आपल्याकडं काही कमी नाही, खावा तुम्ही. तिकडं धाब्यात जाऊ नाही तर तिकडं नदीत जाऊ. अगं असू दे ना असंच पुढं वड थोडा जा.
आणि हा आदमी.
मोबाईल नको राहू दे, जाऊ दे.
हम्म.
आता मी व्हिडिओज बंद करतो. तर या व्हिडिओला आता इथं समाप्त करतो. आणि बघितलं ना कोण मतलबी आहे नाही,
हम्म.
मी चांगला आहे का नाही समजलंय तुम्हाला.
हा.
अगं तुला नाही, आमचा विषय चालू आहे घरगुती मॅटर. चला बाय बाय कर,
हाय हाय बायला
बाय करतोय आता मी, हात दुखतोय. त्रिशा बाय कर ग.
आम्ही हाय करतो, तुम्ही बाय करा.
काका त्या बाय. एक शब्द बोलले नाही.
तुझ्या बोलत.